नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. वटपौर्णिमा जवळ येते आणि वटपौर्णिमेला आपल्याकडे पुरणपोळी आणि रस करायची बऱ्याच जणांकडे पद्धत असते. म्हणजे सकाळी उपास करायचा, वडाची पूजा करून यायची आणि मग पुरणपोळी आणि आमरसाचा नैवेद्य दाखवायचा आणि मग जेवायचा, असं बऱ्याच जणांकडे पद्धत असते. काही जणांकडे उपास करतात, पण हा पुरणपोळी आणि आमरस आपण आज एकाच रेसिपीमध्ये करणार आहे. कसं ते तुम्हाला दाखवते. तर त्याच्यासाठी मी ही एक वाटी मध्यम आकाराची वाटी आहे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर ही हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून साधारण 2 तास भिजत टाकायची. मी ही आधीच भिजवून ठेवलेली आहे, पण 2 तासापेक्षा जास्त भिजवायची नाही, नाहीतर डाळीला एक प्रकारचा वास येतो. आता ही भिजवलेली डाळ आहे, तर ह्याच्यामध्ये मी 2 वाट्या पाणी घालणार आहे. आणि आता ह्या डाळीचं आपण नेहमीसारखं पुरण शिजवून घेणार आहे. याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं किंवा तेल घातलं तरी चालेल, थोडीशी हळद घालायची म्हणजे रंग छान येतो. तर आता ह्याचा आधी मी पुरण तयार करून घेते आणि मग आपण पुढची कृती बघूया. पुरण शिजेपर्यंत आपण आपली कणिक भिजवून घेऊया. तर आज आपण आपली जी कणिक भिजवणार आहे पुरणाच्या पोळ्यांची कणिक, तर ती मी आमरस घालून भिजवणार आहे. म्हणजे मग आमरसाचा पण स्वाद आणि पुरणाचा पण स्वाद म्हणजे पुरणपोळीचा स्वाद एकाच रेसिपीमध्ये आपल्याला घेता येईल. अर्थात एवढा रस मला लागणार नाही, मला दुसऱ्या एका रेसिपीसाठी मी हा रस काढून ठेवला आहे. याच्यातला थोडासा रस जो आहे तो मी मिक्सरमध्ये आधी फिरवून घेते आणि मग त्याच्याने आपण कणिक भिजवूया. उरलेला रस मी वेगळ्या रेसिपीसाठी वापरणार आहे. मी तुम्हाला जसं आधी सांगितलं तसं एक 2 वाट्या कणिक मी चाळून घेणार आहे. तुमच्याकडे जर अगदी फाईन कणिक असेल तर चाळायची गरज नाही आहे. थोडंसं मीठ घालूया, थोडंसं तेल आत पण घालतीये. त्याच्यानंतर हा केशर आंब्याचा रस मी घेतला आहे. हा आता मी आता एक 2 वाट्या कणिक घेतली होती, तर अर्धी ते पाऊण वाटी मी आधी घातलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण ही कणिक छानपैकी भिजवून घेऊया. कुठलाही आंबा असला तरी चालेल, काही हरकत नाही, फक्त आंबट नसावा आंबा. आता हा केशर आंब्याचा छान अगदी गोड रस आहे. अजून एक पाव वाटी रस मी त्याच्यामध्ये घातलाय. आणि आता लागेल तसं आपण थोडंसं पाणी घालून ही कणिक जशी आपण पुरणाला सैलसर भिजवतो तर तशी भिजवायची आपल्याला. काय सुरेख रंग आलाय बघा, मी याच्यामध्ये कुठलाही रंग वगैरे घातलेला नाहीये. थोडासा जर मैदा आपण या कणकेमध्ये घातला ना तर अजिबात पोळी फुटत नाही आणि पोळ्या करायला सोप्या पडतात. पण आता माझ्याकडे नाहीये मैदा. तर आता तेलाचा हात लावून मी ही कणिक आत्ता अशीच ठेवते, परत जेव्हा लागेल तेव्हा त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी घालून मी सैलसर करून घेईन.
या रसात साखर मीठ मी काही घातलेलं नव्हतं बरं का, आपण पुरणामध्ये गूळ घालणारच आहे, त्याच्यामुळे रसामध्ये साखर घालायची काही गरज नाही आहे. आता ही कणिक कमीत कमी एक तासभर आपल्याला मुरायला ठेवायची, ही बाजूला ठेवते. पुरण शिजलंय का आपण बघूया. छान शिजलेली आहे डाळ अगदी. तर आता ह्याच्यातलं मी पाणी काढून घेते. थोडी डाळ गरम असतानाच जर आपण मिक्सरमधनं काढायची असेल तर मिक्सरमधनं, किंवा आपल्याला हँड मिक्सिंग करायची असेल तर तसं, किंवा जे काय करायचं असेल तर थोडंसं गरम असतानाच केलं म्हणजे मग पुरण लवकर वाटलं जातं. आता ह्याच्यातलं पाणी सगळं काढून मी गूळ घालून ह्याला चटका देणार आहे. एक 2च मिनिटं हे असंच ठेवते. ज्या कुकरमध्ये डाळ लावली होती त्याच्यामध्येच मी पुरण घालून ही डाळ घालून गूळ घालून चटका देणार आहे त्याला. हे बघा, डाळ छान शिजलेली असली की ही अशीच आधीच थोडीशी मॅश करून घ्यायची, म्हणजे मग वाटताना अजिबात त्रास होत नाही. या वाटीनी भरून मी हरभऱ्याची डाळ घेतली होती, त्याच वाटीनी भरून मी गूळ घेतलाय आणि 2 टेबलस्पून मी साखर पण घालणार आहे, म्हणजे हे गोड बरोबर होतं. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर तुम्ही साखर आणि गुळाचं प्रमाण कमी करू शकता. त्याच्यानंतर थोडी साखर आणि थोडं गूळ घातलं की पोळी खूप छान होते. साखर घातल्यामुळे पुरणाला एक प्रकारचा चिकटपणा येतो, पोळीतनं पुरण सुटत नाही. नुसत्या गुळाची केली की पोळी जरा एखाद्या वेळेला कोरडी होते आणि नुसत्या साखरेची केली की फारशी खमंग लागत नाही. त्याच्यामुळे निम्मा गूळ निम्मा साखर असं जरी घातलं तरीसुद्धा चालतं. आता हे आपण गॅसवर ठेवूया. एक 10 मिनिटं तरी हे पुरण व्हायला लागेल. सतत हलवत राहायचं. कुकर माझा जाड आहे त्याच्यामुळे खाली लागायची शक्यता नाही आहे. पुरण शिजवताना जाड बुडाचंच भांडं घ्यायचं. अगदी बारीक गॅसवर मी जवळजवळ 10 मिनिटं हे पुरण शिजवतीये, पण अजूनही थोडा वेळ शिजवायची गरज आहे. अजून थोडंसं सैल वाटतंय. असं कडेकडेने जेव्हा वाळत येतं ना तर तेव्हा पुरण होत आलंय असं समजायचं. अजून एक 5-1 मिनिटं आपल्याला हे शिजवायची गरज आहे. आता हे पुरण आपलं तयार आहे. ह्याच्यापेक्षा फार पुरण शिजवायचं नाही, नाहीतर पुरण फार कोरडं होतं आणि मग ती पुरणाची पोळी पण कोरडी होते. हे बघा, हे असं इतपत आपलं पुरण घट्ट पाहिजे.
असं सहजासहजी पडत नाही आहे ते. तुम्हाला अगदी नेहमी सर्वमान्य असलेला जे आपण नेहमी ऐकतो की उलटनं त्याच्यात ठेवायचं आणि उभं राहिलं की पुरण झालं असं समजायचं, तुम्ही तसं पण करू शकता. आता अनुभवाने एवढं आपल्या लक्षात येतं. आणि हे पुरण गार झाल्यावर अजून घट्ट होतं. तर मी आता गॅस बंद करते आणि गरम गरम असतानाच पुरण आपण वाटून घेऊया. पुरणाची चाळण घेतलेली आहे मी, त्याच्यातनं पुरण आता वाटून घेते. गरम गरम असताना वाटायचं म्हणजे लवकर लवकर वाटलं जातं. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता, पण आता हे थोडंसंच पुरण आहे, जास्त नाही आहे मी केलेलं आज. पुरण वाटून घेतलं आहे, थोडं पुरण मी बाजूला ठेवलं आहे. तर आता ह्याच्या नेहमीसारख्या पुरणपोळ्या कशा करायच्या आणि कशा होत आहेत ते आपण बघूया. कणिक एकदा आपण व्यवस्थित परत मळून घेऊया. छान भिजली आहे कणिक. थोडा तेलाचा हात लावून परत एकदा मळून घेते. पुरणात छोट्या चमच्याने मी थोडीशी वेलदोड्याची पूड घालते, साधारण अर्धा चमचा, आणि थोडंसं जायफळ खिसणार आहे. मिक्स करून घेऊया. जायफळ आणि वेलदोडा घालणं ऐच्छिक आहे, नाही नसेल घालायचं तर नाही घातलं तरी चालेल, कारण आंब्याचा स्वादाची आपण पुरणपोळी करतोय, त्याच्यामुळे आंब्याचा स्वाद असतोच त्याला. तवा तापत ठेवलाय, आता आपण ह्याच्या पोळ्या करूया. सारखी अशी पारी करायची, कडेकडेनी थोडीशी पातळ करायची आणि मध्ये अशी थोडीशी जाड ठेवायची, म्हणजे मग पोळी फुटत नाही ती. पुरणाचा गोळा वरून दाबत जायचा आणि कणिक खालून वर सरकवत जायची अशी. थोडीशी आधी हाताने अशी मोठी करून घ्यायची, म्हणजे छान पुरण कडेपर्यंत जातं, काठाला पोळी जाड होत नाही किंवा चिवट पण लागत नाही. हलक्या हाताने अशी पोळी लाटून घ्यायची. आणि लाटून झालं की वरचं जे पीठ आहे तर ते सगळं झाडून टाकायचं, म्हणजे मग तव्याला पीठ चिकटून करपत नाही ते. तुम्ही पोलपाटाला कापड पण बांधून घेऊ शकता, त्याच्यामुळे पीठ फारसं राहत नाही पोळीला. अशी छान अलगद हाताने मोठी पोळी लाटायची.
आता ही पोळी तव्यावर टाकूया आपण. मी तेल लावतीये म्हणजे मग पोळी तव्याला चिकटत नाही. अलगद हाताने उलटून घ्यायची पोळी. हे बघा कशी छान टम्म फुगली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि आंब्याचा छान वास पण येतोय, पुरणाचा वास येतोय, आंब्याचा वास येतोय. कलर पण किती सुंदर आलाय बघा तुम्ही. तर मंडळी, आता आंब्याचा सीझन संपत आलाय, त्याच्यामुळे तुम्ही अशा पुरणपोळ्या नक्की करून बघा, खूप छान लागतात चवीला. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करा, मी तुमच्या कमेंटची वाट बघते. धन्यवाद.